हे गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल. आम्ही देखील खूप मजेत आहोत. तर आजचा व्लॉग असा आहे की आम्हाला अक्षताताईंच्या घरी म्हणजे सगळे आमंत्रण केले आणि सगळे कपल्स लग्न झालेले आहेत त्यांनाच बोलवलं आहे.
आमंत्रण केलंय. फॅमिली, हां, म्हणजे जे लग्न झालेले आहेत त्यांनाच बोलवले.
तर आजचा व्लॉग आपला असा असणार आहे.
तर मित्रांनो भरपूर उशीर पण झालेला आहे आणि पप्पा मम्मी पण भडकलेले आहेत. तर चला मित्रांनो लगेच आता आपण खाली आता जाऊया आणि आपण गाडीमध्ये ताईच्या इथं जाऊया. तर चला मित्रांनो. आता बघा, आता काहीच नाही बोलणार हा का. ॲक्च्युली विषय असं झाला, आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा पप्पानी कडी वाजवली आणि पप्पा एकदम भडकलेले, कारण का उशीर पण भरपूर झाला त्याच्यामुळे भडकलेले. आणि आता बघा, आता काहीच नाही बोलणार, आता एकदम गपचूप बसतील.
काय?
इथं प्रीती आहे, अन्वी आहे. अन्वी अन्वी पावडर पुस, पावडर बघ कशी लावली. तो हाय.
हाय.
बब्बू कुठे आहे? बब्बू मागं बसलाय का? तर अजून मम्मी आली नाही. मम्मीने पण भरपूर टाइम केला. टाइम केला ना पप्पा?
यस, हो टाइम केला तो.
हा बिचारी आमची अक्षताताई वाट बघत असेल तिथं माझे भाऊ कधी येणार. सुरदा गेलाय कामाला, सुरदा कामावरून तसंच मग पहिले घरी येईल, त्याच्यानंतर मग ताईच्या इथं येणार आहे. चला मित्रांनो ताईच्या इथं भेटूया. तर मित्रांनो आता मम्मी पप्पांना सगळ्यांना तिकडे सोडलंय. मला एक ऑफिसवरती पाण्याच्या बॉटल टाकायच्या होत्या, तर आतूला घेतलंय मी आता. आणि आतू आणि मी आता ऑफिसला जातो आणि पाणी टाकतो. मग नंतर एक भाऊजींच्या इकडे जाऊया. तर चला मित्रांनो, या आमचं बॉटल आहे ऑफिसला टाकायचं आहे आणि आतू मला हेल्प करतोय. गाण लागला का तू?
दादा गेलेला आहे आतमध्ये आता. दम लागला वरती आणता आणता.
कसला रे,
काय बोलतो?
कसलं दम लागला
वरती आणता आणता दम लागला.
मग? कामच ठीक आहे ना आपलं. आणि मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही गेलतो भाऊजींच्या गावाला आणि ह्यावेळी आम्ही कात्रपला आलोय, म्हणजे जिथं भाऊजी राहतात फ्लॅटमध्ये तिथं आलोय आणि आम्हाला जेवायचं आमंत्रण केलेलं आहे. हा तू काय बोलशील?
काय
हा आपल्या ताईला, ताईच्या लग्नाला एक महिना झाला, काय सांगशील?
काय बोल?
कसं करमतं का नाही घरी?
नाही.
आणि विषय असा आहे ना मित्रांनो, आता आमची ताई म्हणजे लाडकी होती, त्याच्यामुळं आमची नानी बिनी एकदम म्हणजे कधी पण मला सॅड सॅड असते एकदम, तिला म्हणजे रडायला येतो. तिला ताईची आठवण आली ना लगेच ताईला बोलतो की चला भेटायला जाऊया. पण आज ताईने आम्हाला आज चक्क म्हणजे जेवायला बोलवलंय सगळ्यांना. तर चला मित्रांनो आता जास्तच खूप वेळ झालेला आहे, तिकडेच जाऊया. भाऊजींच्या इथं आलेलो आहे आम्ही. पाहुणे मंडळी बघा.
ए, आणि ह्यानी पण शाकाल काय रे, सगळे टाकले गेले ते नवच धरलंय काय? मित्रांनो नाश्ता दिलेला आहे इकडे. हे बघा शाकाल, शाकाल बघा शाकाल. आता टोपी कशाला घालतो? हा आतू आतू लय भूक लागलेली बिचाऱ्याला. <laughs> ए ताई मोजिटो, ही आमची ताई. कशी आहे ताई, बरी आहेस ना?
मी बरी आहे. तू कसा आहेस?
एकदम मजेत. हे बघा ताईने आम्हाला मोजिटो बनवून दिलेला आहे, कोल्ड्रिंक. या या जेवायला
कोण आहे?
काकडे दे.
मस्त की ताईने आम्हाला खूप सुंदर असं जेवण बनवलंय.
ताई काकडे दे.
ताई कसं वाटतंय तुला?
खूप छान.
खूप मस्त आहे ना?
अजून एक दे.
सुरेख.
दे ना दे.
सुरेख ना?
हा.
या मित्रांनो जेवायला. या साईडला भाऊजी बसलेत. आयुष्य, आयुष्यच नाव आहे ना?
अभय अभय.
अभय, अभय,
या साईडला अभय बसलाय.
अभय बसलाय. या साईडला आतू बसलाय. चला जेवण घेऊया. तर मित्रांनो आमचं जेवण बिवून झालेलं आहे आणि आता लेडीज जण आहेत ते बसणार आहेत जेवायला. आणि पप्पांचा पण कार्यक्रम एकदम सुंदर झालेला आहे. Good job का
No, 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 no.
Good job. तर मित्रांनो आता सुरदाला हाणायला जाऊया, कारण का पाऊस पडतोय, त्याच्याकडे गाडी नाही, म्हणून आता आपण हाणायला जाऊया.
ओ भाऊजी, तुम्हाला माहिती का अंडी माझी कशी खाते बघा.
चला तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम पावसाचा आनंद एकदम खतरनाक आहे. काय बोलतो आशिष?
खूप काही.
खूप काही, खूप मज्जा आणि खूप मस्ती या पावसाच्या आनंदामध्ये घ्यायची आहे. आणि आपल्याला जायचं आहे कोंडेश्वरला, म्हणजे कधी जायचं एक डिसाईड करूया.
हा,
काय बोलतो आशिष?
एक दिवस जाऊ नक्की ताईला भाऊजींना घेऊन,
हा भाऊजी बिजीला ताईंना घेऊन जाऊ.
सगळ्यांना घेऊन जाऊ.
मला तर वाटतं ना आपल्या डॉक्टर धबधबा झाला, धनगर झाला असेल, एवढा पाऊस चालू आहे.
नाही नाही, अजून चालू नाही झालं ना तो. नाही गेलती सकाळी.
हा ये बघा चॉकलेट खाल्लंय आणि चेहऱ्याला पण लावलंय. हे बघ मग बच्चा भाऊ कुठं लागलंय नक्की? चॉकलेट अशी कशी खायत होती तू? कोणी दिलं?
मिनी मिनी तोंडातून असे शोया त्याचे.
हा का? चॉकलेट कोणी दिला?
बसली आहे.
अय चॉकलेट कोणी दिलं बाबू तुला? कोणी दिला?
मला ना कोणाने पण दिला.
कोणाने पण दिला? काकांनी दिला ना? हा काकांनी thank you बोलली का?
तुला दाखवू का?
काय? अरे नको,
यांच्या चॉकलेट
ये इकडे ये, ये बाबू ये.
असं करायचं होतं मला.
बरोबर बरोबर बरोबर.
हा का? ये मग बच्चा ये. तू खाल्ला ना चॉकलेट? चॉकलेट खाल्ला ना? ददन धनक ददन धनक ददन ए धनक ददन धनक ददन धनक ददन. चल नाच नाच नाच. स्वामी स्वामी Swami one two three start. धनका धन धनका धन धनका धन धनका धन धनका धन धनका धन ए धनका धन धनका धन धनका धन. अल्लाह के नाम पे दे रे बाबा, अल्लाह के नाम पे दे. बोल वन टू थ्री स्टार्ट. धनका धन धनका धन हा धनका धन धनका धन. स्वामी कुठे? स्वामी स्वामी
बाय बाय.
हा बाय बाय जायचा. नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव. जोरात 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 हा जोरात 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 जोरात. आईस्क्रीम आणलेली आहे आणि इकडे आशिष पण खातोय. आमची खाऊन झाले. आयुष अभय, अभयने तर तीन प्लेट खाल्ल्या बाबा. इथं बसले
एक स्कॅम झाला, तुला समजला तुझ्यासोबत.
काय
मला ते अं, आलती एक वाटी आलती आणि
मित्रांनो, आता अलेक्झाची मजा घेऊया आपण. अलेक्झा बाई, नारळ फुटला का? फुटला का नारळ?
कसं काय कसं काय?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अलेक्सा,
Nomination earlier.
अनव और अनवी की शादी होने वाली है क्या नहीं?
सॉरी, मुझे इस बारे में नहीं पता।
चलेगा.
Prime Minister Modi, and meanwhile you.
Alexa, तेरे को पत्रिका देता है मैं.
पत्रिका वह नियतकालिक कृति है जो मुख्यतः साप्ताहिक होती है।
तर मित्रांनो, आता थोडा आतूची जरा मजा घेऊया.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
झाला आता पाच वाज ए सहा वाजलं, घरी जायचंय का नाही? का तर मस्त की बेडरूम मध्ये एसी लावले म्हणून सगळ्यांची आता एकदम झोप आले सगळ्यांना. आतून तर एक तास मस्त झोप काढली. आणि इकडे बघा सगळी पाहुणे मंडळी बसल्यात, मस्त आराम करतात आराम.
धीरज का मतलब क्या है?
धीरज का मतलब बुद्धिमान,
कुत्ता है तू कुत्ता.
चतुर, समझदार, सहनशील, धैर्यवान, दृढ़, नीरव, दयालु, कुलीन, फर्म और विद्वान होता है।
हा दयालू आहे मी, दयालू आहे, दयालू आहे. मग
अलेक्सा नाम अलेक्जेंडर का स्त्री रूप है और अलेक्जेंड्रा का शॉर्ट फॉर्म भी।
मित्रांनो आम्ही अलेक्झाची खूप मजा घेतोय.
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि नानीला इथंच ठेवला, कारण का ताईची खूप आठवण येते नानीला, त्याच्यामुळं आम्ही तेव्हा बोलले असतो नाना आठवण काढतो वाटतं, त्याच्यामुळं आता ताईला इथं काय
हा. शिवाय देतो. काय रे? आठवण काढतो का शिवाय देतो ना.
नाही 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 हे बघा ते पाहुणे मंडळी चाललेले आहेत.
एकत्र घेतले.
चला चला ओके चला
चला बाय बाय.
भेटूया आपण शनिवारी.
नक्की नक्की.
आई चला आई, चलो अभी जाते हैं हम घर पे. चलो बाय बाय. जाऊया आता आपण एक दिवशी कोंडूश्वरला. हा तू थांबतो ना, येतो?
चार चार दिवस.
हा चार दिवस तुला आहे.
Janvi bye.
Bye. I love you.
<laughs>
I love you करतो.
काय बोलायचं आता?
चला मित्रांनो, जस्ट घरी आलेलो आहे आणि जेवण पण खूप एकदम सुंदर केलता आणि भाऊजींनी जो मोजिटो बनवलेला तो एक नंबर होता मित्रांनो. आणि खूप मजा आली ताईच्या घरी. म्हणजे जसं गावामध्ये आम्ही गेलतो तिथं पण मजा केली आणि आपल्या ताईच्या या फ्लॅटवरती म्हणजे कात्रपमध्ये तिथं पण मजा आली, खूप मजा आली. आणि नाना काय आले नाही, कारण का नाना थोडे गेले बाहेर. नाना पूर्ण पावसामध्ये फुल तिकडं मुंबईला पाऊस भरपूर चालू होता, त्याच्यामुळं नाना काय आले नाही. तर नाना वाटतं संध्याकाळी जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. आपण जायचं आहे आपल्याला पावसाळ्यामध्ये भरपूर असे व्हिडिओ काढायचे आहेत, तर भेटूया मित्रांनो. चला बाय बाय.